भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती Kolhapur जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. शाहूवाडी तालुक्यातील पंचायत समितीच्या प्रांगणातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला विविध संघटनांच्या मान्यवरांनी अभिवादन केले. तहसील कार्यालय, सेतू कार्यालय येथेही अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा, भारतीय दलित महासंघ, DPI, Congress, Rashtrawadi, Shiv Sena, Shekap, मनसे आदींसह आंबेडकरी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. करवीर तालुक्यातील शिरोली येथेही नवीन धरणग्रस्त वसाहतीमध्ये भीमजयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त 16 एप्रिलपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शिंगणापूर येथेही भीमजयंती साजरी करण्यात आली. बौद्ध समाजाच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथेही मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने भीमजयंती साजरी करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट देवराज मगदूम यांनी जगातील सर्वश्रेष्ठ असलेली भारतीय राज्यघटना एक दस्तऐवज असल्याचे प्रतिपादन केले. सायंकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कुरुंदवाड शहर परिसरातील गावांमध्येही भीमजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आणि मिरवणुका काढण्यात आल्या. BPN bureau report, Kolhapur.